आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच 7 वर्ग वातावरण व व्यवस्थापन यामधील प्रात्यक्षिक प्रश्न क्रमांक 1 ते 4 बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यासमोर प्रश्न क्रमांक 1 दाखवण्यात आलेला आहे. अंगणवाडीमध्ये मुलांसाठी विचारांना चालना देणाऱ्या विविध खेळांची व साहित्यांची मांडणी करा व त्याचे फोटो पाठवा. आपल्यासमोर उत्तर दाखवण्यात आलेलं आहे. अंगणवाडीमध्ये मुलांच्या विचारशक्तीला चालना देण्यासाठी खालील खेळ व साहित्य असू शकतात. एक आहे बौद्धिक खेळ, त्यामध्ये कोणकोणते उपक्रम येतात ते बघू शकतात आपण. दुसरा आहे गणित व भाषा कौशल्य वाढवणारे खेळ, त्यामध्ये उपक्रम बघा, गणना मनी मोजण्या शिकण्यासाठी, अक्षर व जोडणी खेळ शब्द तयार करण्यासाठी, असे विविध प्रकारचे खेळ आपण सांगू शकतो. तिसरा खेळ बघा, वैज्ञानिक व सृजनशील खेळ, चुंबकीय खेळणी असतील, त्यामध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. 4 नंबर आहे सामाजिक व समूह खेळ. या सर्व खेळांचा तुम्हाला फोटो तयार करायचा आहे आणि तो तुमच्याजवळ सेव्ह ठेवायचा आहे. बघा, अशा प्रकारचा आपण फोटो काढू शकतात. विविध ठिकाणी अंगणवाडीमध्ये आपण खेळांची मांडणी करून ठेवायची आणि त्याचा फोटो काढायचा आहे. अशा प्रकारचे फोटो ठेवावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, अंगणवाडीमध्ये मुलांसोबत पौष्टिक खाऊ तयार करा, त्यांची कृती आणि फोटो पाठवा. आता अंगणवाडीमध्ये मुलांसोबत पौष्टिक खाऊ तयार करायचा आहे आपल्याला आणि त्याचा फोटोसुद्धा घ्यायचा आहे. त्याची कृती मी तुम्हाला दाखवलेली आहे. गव्हाचा लाडू आपण करू शकतो. त्यानंतर 2 नंबरला बघा, फळांचा सलाड, रंगीत आणि आरोग्यदायी असणारा फळांचा सलाड दाखवण्यात आलेला आहे. साहित्य काय लागेल ते दाखवण्यात आलेलं आहे. कृती कशी करायची ते सुद्धा दाखवलेलं आहे. आणि या सर्वांचे तुम्हाला फोटो काढून ठेवायचे आहेत. आपल्याकडे प्रूफ असणं आवश्यक आहे. तुम्हाला मी समोर एक फोटो दाखवतो, बघू शकता. या पद्धतीचा फोटो तुम्ही काढून घेऊ शकता. एक एक्झाम्पलवर फोटो तुमच्यासमोर दाखवण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा फोटो आपण काढून ठेवावे, आपल्याला केव्हाही कामात पडेल. चला मग पुढे बघूया आपण आता प्रश्न क्रमांक 3, उपलब्ध साहित्य वापरून काही सजावट साहित्य तयार करा, त्याची कृती लिहा आणि सजावटीचा फोटो पाठवा. आता अंगणवाडीसाठी सजावट साहित्य हस्तकलासाठी तयार करणे आपल्याला, त्यासाठी काय काय साहित्य लागते आपण खाली दाखवण्यात आलेलं आहे, ते तुम्ही नोंद करून घेऊ शकता तुमच्या रजिस्टरमध्ये. अशाच प्रकारचे व्हिडिओ हवे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. बघा, प्लास्टिकच्या बाटलीपासून फुलदाणी साहित्य.
अशा प्रकारचं उत्तर आपण लिहून घेऊ शकतो. याचा आपल्याला फोटो दाखवलेला आहे की आपण कसं प्रकारे अंगणवाडी सजवू शकतो. तर बघा, सर्व ठिकाणी सजवून ठेवलेलं आहे आपण. वर छतावर सुद्धा अशा प्रकारचं आपण काम करू शकतो. चला, शेवटचा प्रश्न बघणार आहोत आपण आता, प्रश्न क्रमांक 4. तुमच्या स्वतःच्या अंगणवाडीतील एखाद्या अस्वीकार्य वर्तनाची समस्या तुम्ही कशी सोडवली, त्याचे व्यक्ती अभ्यास म्हणजेच केस स्टडी स्वरूपात सादरीकरण करा. आता केस स्टडी स्वरूपात आपण सादरीकरण दाखवण्यात आलेलं आहे. अंगणवाडी ताईसाठी समर्पक असं उत्तर आहे. मुलांच्या भांडणामुळे निर्माण होणारा गोंधळ ही प्रमुख समस्या आहे सर्व अंगणवाडीमध्ये. भांडणं होतच असतात, त्यावर आपण काय उपाय करणार आहोत ते आपण दाखवण्यात आलेलं आहे. या केस स्टडीतून काय निष्कर्ष निघणार आहे ते सुद्धा आपण दाखवणार आहोत तुमच्यासमोर. अशा प्रकारचं उत्तर आपण लिहून घेऊ शकता. हा घटक संच 7 मधील प्रात्यक्षिकामधील शेवटचा प्रश्न होता. इथं आपला घटक संच 7 संपतो प्रात्यक्षिकमधला. पुढील व्हिडिओ स्वाध्यायावर असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.